राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे, एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
तर अखेर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी आलेली आहे. म्हणजे पहिल्यांदा PM किसानचा 21 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आणि आता नमोचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार याची अपडेट आलेली आहे आणि तारीख सुद्धा निघून आलेली आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचे 2000 रुपये लवकरात लवकर पडणार आहेत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या फायद्याच्या बातम्या या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ही बातमी PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अधिक खास राहणार आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की महाराष्ट्रात PM किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून PM किसान योजनेप्रमाणेच वार्षिक 6000 रुपये मिळतात. म्हणजेच राज्यातील PM किसान लाभार्थ्यांना केंद्राचे 6000 आणि राज्याचे 6000 असे एकूण 12,000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होतात. त्याच दरम्यान शेतकरी मित्रांनो, गेल्या एका आठवड्यापासून राज्यातील शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आला आहे. गेल्या अनेक दिवसापासून PM किसान योजनेच्या 21 हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली होती. अखेरकार हा हप्ता 19 तारखेला पात्र शेतकऱ्यांना मिळाला आहे. यामुळे आता राज्यातील शेतकरी नमो शेतकरीच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. खरे तर शेतकरी मित्रांनो, PM किसानच्या 21 हप्त्यासोबतच नमोचा 8वा हप्ता सुद्धा वितरित करण्यात येईल अशी चर्चा सुरू होती. मात्र नमोचा 8वा हप्ता अद्याप शेतकऱ्यांना मिळालेला नाही. नमोचा 7वा हप्ता देखील PM किसानच्या 20 हप्त्यासोबतच देण्यात आलेला होता. मात्र आता PM किसानचा 21 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आलेला आहे, पण नमोचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनेक वितरित करण्यात आलेला नाही आणि हा प्रश्न उपस्थित होणे स्वाभाविकच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया कधीपर्यंत नमोचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. तर खरं तर PM किसानचा हप्ता जमा झाला की साधारणतः 15 दिवसांनी नमोचा हप्ता जमा होतो. यावेळी PM किसानचा 21 हप्ता नोव्हेंबर 19 रोजी जमा करण्यात आला आहे. यानुसार डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात नमोचा 8वा हप्ता राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होण्याची शक्यता आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना नमोचा 8वा हप्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच आता डिसेंबरमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा होणार आहेत. शेतकऱ्यांची आता तोंडे गोड करण्यात आलेली आहे. ते सर्व शेतकऱ्यांना आता 2000 रुपये पडणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊया की हप्ता वितरणाची प्रक्रिया कशी असते आणि का PM किसानचा हप्ता मिळाल्यानंतर नमोच्या हप्त्याला वाट पाहावी लागली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हप्ता वितरणाच्या प्रक्रियेमध्ये सर्वात प्रथम राज्य सरकार PM किसानच्या पोर्टलवरून नमो शेतकरी योजनेच्या पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवते. ही यादी शासन दरबारी आल्यावर शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर केला जातो. त्यानंतर नमोचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडण्यास सुरू होतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नमोचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडण्यास थोडासा वेळ लागायला आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये पडणार आहेत. शेतकरी मित्रांनो, असेच नमोचे आणि PM किसानचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.